pachgani pakistan कनेक्शन बाबत हिंदू एकता आंदोलनाचे नेते, माजी आमदार नितीन शिंदे आक्रमक. पाचगणी येथील न्यू इरा शाळेच्या सातबाऱ्यावर पाकिस्तानचा उल्लेख असल्याने समाजात संताप पसरलेला आहे. हिंदू एकता आंदोलनाचे नेते, माजी आमदार नितीन शिंदे यांनी या सर्व प्रकारचा निषेध व्यक्त करत प्रशासनाने तातडीने सखोल चौकशी करून या प्रकरणात कारवाई करावी. तसेच कोणती दहशतवादी संघटना यामध्ये सहभागी आहे का? पाचगणी शाळेतील न्यू इरा शाळेच्या विश्वस्तांचे पाकिस्तानशी काही लागेबांधे आहेत का? याचाही शोध घ्यावा, असे आवाहन केले आहे. दरम्यान प्रशासनाने याबाबत लक्ष देऊन तातडीने कारवाई केली नाही तर हिंदू समाज रस्त्यावर उतरेल, असे देखील शिंदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.
सातारा जिल्ह्यातील पाचगणी गावामध्ये न्यू इरा शिक्षण संस्था या नावानं एक मुस्लिम समाजाची शिक्षण संस्था आहे आणि त्या शिक्षण संस्थेच्या सात बारा उतारावर पाकिस्तानचा उल्लेख आजही त्या ठिकाणी आहे. या देशातलं सैन्य इंच इंच जागेसाठी पाकिस्तानशी लढतंय आणि अशा वेळेला या शिक्षण संस्थेच्या नावावर सात बारा उतारावर त्या ठिकाणी पाकिस्तानचा उल्लेख आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि ह्या गोष्टीकडं द गोष्टीची दखल घेऊन सातारा जिल्हा प्रशासनानं हे पाकिस्तानचा उल्लेख या इरा शिक्षण संस्थेच्या सात बाऱ्यावर कसा आला, तो कोणी केला, त्याची नोंद कोणी घातली, या सर्व गोष्टींची चौकशी केली पाहिजे. न्यू इरा शिक्षण एज्युकेशन शिक्षण संस्था ही मुस्लिमांची आहे. ह्या संस्थेचा आणि पाकिस्तानच्या इस्लामी दहशतवादी संघटनेचा कुठला संबंध आहे का, ह्याची चौकशी करावी आणि ताबडतोब ते जे सात बारावर जो पाकिस्तानचा उल्लेख आहे तो उल्लेख शासनानं या गोष्टीची दखल घेऊन काढून टाकावा, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी या ठिकाणी करतो.